नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कर्जमाफीची पहिली यादी प्रकाशित. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची व आनंदाची बातमी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राज्य सरकारने पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारच्या आज काढलेल्या परिपत्रकामध्ये कर्जमाफीत काही निवडक जिल्ह्यांची माफी करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. आपण कर्जमाफीसाठी पात्र ठरलेले जिल्हे पुढे पाहणार आहोत आणि त्या यादीत तुमचा जिल्हा असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी ठरणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज कर्जमाफीसाठी पात्र ठरलेले जिल्हे व या संदर्भातील परिपत्रक जाहीर केले आहे. तसंच कर्जमाफीत किती लाख रुपयापर्यंत कर्जमाफी मिळणार आहे, तसेच या कर्जमाफीत काय निकष आहेत, ती सर्व माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. कर्जमाफी योजनेअंतर्गत बावन्न कोटी पाचशे पासष्ट लाख रुपये इतकी रक्कम वितरित करण्यात येणार आहे. आता कर्जमाफी योजनेचे स्वरूप पाहूया. राज्य सरकारने जाहीर केलेल्या कर्जमाफी योजनेअंतर्गत काही निवडक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यात येणार आहे. यासाठी जिल्हास्तरावर समिती स्थापन करण्यात येणार असून या समितीमध्ये जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी, बँक अधिकारी यांना समाविष्ट करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांजवळ हे कागदपत्र असणं आवश्यक आहे. यामध्ये आधार कार्ड, बँक खाते तपशील, सातबारा उतारा, कर्ज घेतल्याचा पुरावा. कोणत्या बँका आहेत पात्र ते पाहूया. बघा, State Bank of India, H D F C Bank, I C I C I C Bank, Punjab National Bank, Bank of Baroda, Axis Bank, Kotak Mahindra Bank, Canara Bank, Union Bank of India, Bank of India, Bank of Maharashtra, सहकारी bank, D C C bank, तसेच खाजगी पतसंस्था किंवा सावकाराकडून शेती पिकांसाठी कर्ज घेतले असेल असे शेतकरी देखील पात्र असणार आहेत. मात्र त्यासाठी तुम्हाला पुरावा द्यावा लागणार आहे. किती लाखापर्यंत कर्जमाफी होणार ते पाहूया. राज्यातील शेतकऱ्यांना निकषाप्रमाणे तब्बल दीड लाख रुपयापर्यंत कर्जमाफी दिली जाणार आहे. कर्जमाफीसाठी कोणते जिल्हे आहेत पात्र ते पाहूया, पण त्याआधी या व्हिडिओला एक लाईक करा. कर्जमाफीसाठी निवडक पात्र जिल्हे यामध्ये यवतमाळ, गडचिरोली, धुळे, वाशिम, लातूर, अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, वर्धा, रायगड, नंदुरबार, ठाणे, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि बीड या जिल्ह्यांचा समावेश आहे. कधी होणार कर्जमाफीची अंमलबजावणी ते पाहूया. मिळालेल्या अपडेटनुसार येणाऱ्या जून महिन्यात पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात याची घोषणा होईल अशी माहिती समोर येत आहे. धन्यवाद.